सदस्य आहे आणि मी सध्या त्या कंपनीच्या डायरेक्टर बॉडीमध्ये सुद्धा आहे. माझं 3 एकर पॉलिहाऊस आहे आणि 3 एकर पॉलिहाऊसचं सगळं प्रोडक्शन मी आमच्या कंपनीच्या मार्फत विकतो आम्ही सगळं.
जे आहे तेच लावणार, तिथे बीज उचललं तशीच लावणार.
जय शिवराय, मी सचिन भापकर, आपलं शिवार आपला व्यवसायामध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज मी जो व्हिडिओ घेऊन आलेलो आहे तो दिलीप गोपाळ काळे यांचा हा व्हिडिओ आहे आणि दिलीप काळे हे 3 एकरमध्ये गुलाबाची शेती करून या शेतीतून 8 ते 10 लाखाचं उत्पन्न घेतात वर्षाला. त्यांची ही शेती पॉली हाऊसमध्ये आहे आणि त्यांचे गुलाबाचे फुल हे देशांतर्गत विदेशामध्येही त्यांच्या फुलांना मोठ्या प्रमाणात मागणी आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा दिलीप काळे यांचा आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा.
सदस्य आहे आणि मी सध्या त्या कंपनीच्या डायरेक्टर बॉडीमध्ये सुद्धा आहे. माझं 3 एकर पॉलिहाऊस आहे आणि 3 एकर पॉलिहाऊसचं सगळं प्रोडक्शन मी आमच्या कंपनीच्या मार्फत विकतो आम्ही सगळं. आणि ते अतिशय चांगल्या सुंदर प्रकारे आमची कंपनी चालली. आमचे कंपनीचे चेअरमन मुकुंद बबन ठाकर यांच्या मार्गदर्शनात व्यवस्थित ही आमची फार्मर प्रोडक्शन कंपनी चाललेली आहे. आम्ही इंडियामध्ये सर्व मोठ्या मोठ्या सिटीमध्ये आमचा सगळा माल पाठवतो. आम्ही गुलाबाची फुलंही पाठवतो. तसंच आम्ही बाहेरच्या कंट्रीमध्ये सुद्धा जवळ 7 कंट्रीमध्ये आम्ही एक्सपोर्ट करतो. जसं न्यूझीलंड आहे, जपान आहे, आम्ही हॉलंड आहे, फिलिपाईन्स आहे, परत तुमचं बँकॉकला पाठवतो आम्ही, बेरूटला पाठवतो आम्ही. असे एक 7-7 कंट्रीला आमचं एक्सपोर्ट कंटिन्यू चालू असतं. साधारण मदर डेला आम्ही आता एक्सपोर्ट करणार आहे. आम्ही वुमन डेला पण आता एक्सपोर्ट केलं आहे आणि व्हॅलेंटाईन डेला तर आम्ही सतत चांगल्या प्रकारचं काम करतो. यावर्षी चांगल्या प्रकारचा धंदा आला. इंडियन मार्केटच्या हिशोबाने आणि फॉरेन मार्केटच्या हिशोबाने आम्ही एक्सपोर्ट आणि लोकल चांगल्या प्रकारे करतो. आम्हाला काय अडचणीमध्ये अडचणी मात करून आम्ही हा एक्सपोर्ट करत असतो.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते दिलीप काळे.
पवनानगर हे मावळपासून 10 किलोमीटरवर आहे आणि या गावाची लोकसंख्या जवळपास 70,000 आहे. शेतकरी मित्रांनो, दिलीप काळे यांच्याकडे 7 एकर शेती आहे. त्यापैकी 4 एकरमध्ये ऊस आणि गहू घेतात आणि 3 एकरमध्ये ते गुलाबाची शेती करतात. शेतकरी मित्रांनो, 2015 मध्ये त्यांनी 20 गुंठ्यामध्ये गुलाबाची शेतीची सुरुवात केली आणि ती समोर 3 एकर पर्यंत त्यांनी वाढवली. दिलीप काळे यांनी बाजाराचा अभ्यास करून कोणत्या फुलांना जास्त मागणी आहे या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांनी आपल्या 3 एकर शेतामध्ये त्याच गुलाबाची लागवड केली, ज्याची मागणी देशामध्ये विदेशामध्ये जास्त आहे. अशाच फुलांची लागवड त्यांनी आपल्या 3 एकर शेतीमध्ये केली. दिलीप काळे यांनी बाजाराचा अभ्यास केल्यानंतर आणि कोणत्या फुलाला जास्त मागणी आहे याचा अभ्यास केल्यानंतर त्यांनी टॉप सिक्रेट या वाणाचं त्यांनी आपल्या शेतामध्ये जास्त प्रमाणात लागवड केली, ज्याची डिमांड देशामध्ये विदेशामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. याच फुलाची लागवड त्यांनी मोठ्या प्रमाणात केली. गुलाबाची लागवड ही झिगझॅग पद्धतीने केली, ज्यामुळे त्यांना उत्पन्नात मोठ्या प्रमाणात वाढ झाली. सुरुवातीच्या काळामध्ये 2015 मध्ये त्यांनी 20 गुंठ्यामध्ये सुरुवात केली. त्यातून त्यांना चांगलं उत्पन्न मिळालं. त्याची विक्री पुणे, मुंबई या ठिकाणी करण्यात आली आणि 20 गुंठ्यापासून केलेली सुरुवात 2015 मध्ये पुढे त्यांनी 3 एकर पर्यंत त्याचा विस्तार केला. दिलीप काळे यांनी आपल्या शेतामध्ये विविध प्रकारच्या टॉप सिक्रेट व्यतिरिक्तही अजून विविध प्रकारच्या गुलाबाच्या फुलांची लागवड केलेली आहे. यामध्ये लाल टॉप सिक्रेट, पर्पल, पिवळा, पिंक, पांढरा, स्वीट पिंक अशा विविध प्रकारच्या गुलाबांच्या फुलांची लागवड करण्यात आली. स्वीट पिंक अशा विविध प्रकारच्या गुलाबाच्या रोपांची लागवड दिलीप काळे यांनी आपल्या पॉलीहाऊसमध्ये केलेली आहे. गुलाबाच्या पॉलीहाऊसमध्ये पाण्याचे नियोजन हे खूप महत्वाचे असते. हे खूप काटेकोर पद्धतीने पाळतात. पॉलीहाऊसमध्ये ठिबक सिंचनद्वारे पाणी दिले जाते, यामुळे पाण्याची मोठ्या प्रमाणात बचत होते. तसेच गुलाबांच्या फुलांची वाढ ही चांगल्या पद्धतीने होते आणि त्यातून उत्पन्नही चांगलं मिळते. फुलांची काढणी केल्यानंतर त्याची ग्रेडिंग केल्या जाते. त्यामध्ये चांगल्या क्वालिटीची फुले, त्यानंतर मध्यम क्वालिटीची फुले ही वेगळ्या केल्या. तसेच पॅकिंग ही चांगल्या पद्धतीने केल्या जाते. पॅकिंग करताना बाहेर फुलं पाठवायची असेल तर 10 फुलांची एक गड्डी तयार करण्यात येते आणि स्थानिक बाजारामध्ये 20 फुलांची गड्डी तयार करण्यात येते. दिलीप काळे यांच्या पॉलीहाऊस मधला गुलाब हा देशामध्ये तसंच विदेशामध्येही मोठ्या प्रमाणात विकला जातो. शेतकरी मित्रांनो, दिलीप काळे यांनी सांगितलं की त्यांचा गुलाब देशामध्ये, देशाच्या बाहेर पाठवला जातो. हंगामाच्या काळात जानेवारी फरवरीमध्ये त्यांच्या गुलाबाला मोठ्या प्रमाणात मागणी असते. फरवरीमध्ये व्हॅलेंटाईन डे असते, उन्हाळा असतो, त्यामुळे लग्न सराई असते, त्यामुळे त्यांच्या गुलाबाला मोठ्या प्रमाणात मागणी असते. आणि या कालावधीमध्ये तोडा हा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्यांनी कोल्ड स्टोरेजची व्यवस्था केलेली आहे, ज्याद्वारे 2 दिवस किंवा 3 दिवसही त्यांनी गुलाब त्या स्टोरेजमध्ये ठेवला तरी गुलाब हा टवटवीत आणि दर हा चांगला मिळेल, याची व्यवस्था त्यांनी कोल्ड स्टोरेजच्या रूपाने करून ठेवलेली आहे. त्याकडे प्री कुलिंग आणि कुलिंग अशा 2 स्टोरेजची व्यवस्था त्यांनी करून ठेवलेली आहे. या स्टोरेजमुळे त्यांच्या फुलांची साठवण ही 2 लाखापर्यंत असते. या कोल्ड स्टोरेजचा फायदा त्यांना मोठ्या प्रमाणात होतो. एखाद्या वेळेस दर कमी असेल तर त्यावेळेस ते कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवून ज्या वेळेस दर वाढतात त्यावेळेस ते विकतात. यामुळे फुलांची प्रत चांगली राहते आणि किंमतही त्यांना चांगल्या प्रकारे मिळते. हा कोल्ड स्टोरेजचा त्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होतो. शेतकरी मित्रांनो, दिलीप काळे यांचा 3 ते 4 वर्षामध्ये गुलाबाच्या शेतीचा व्यवसाय हा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीची नोंद ठेवणं गरजेचं असते. याच गोष्टीचा विचार करून त्यांनी प्रत्येक गोष्टीची नोंद ते आपल्या डायरीमध्ये ठेवत असतात आणि याचा फायदा त्यांना मोठ्या प्रमाणात होतो. किती ग्रेडिंग केलं, किती पॅकिंग केलंय, कोणत्या व्यापाऱ्याकडून किती मागणी आहे, या सगळ्या गोष्टीची नोंद दिलीप काळे हे आपल्या डायरीमध्ये मेन्शन करतात आणि यातून त्यांना मोठ्या प्रमाणात खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. त्यांचं नियोजन या डायरीमुळे एकदम परफेक्ट असते, त्यामुळे त्यांना कोणत्या अडचणीचा सामना करायची गरज पडत नाही. दररोजचा खर्च, एकूण खर्च, शेतामध्ये काम करणाऱ्या मजुरांचा खर्च, एकूण नफा, निव्वळ नफा, या सगळ्या गोष्टीची नोंद ते आपल्या वहीमध्ये करतात. शेतीच्या संदर्भातला सगळा व्यवहार हा वहीमध्ये नोंद केल्यामुळे त्यांना आर्थिक व्यवहार करणं खूप सोपी जातं. शेतीमधला जो काही खर्च आहे तो खर्च वहीमध्ये असल्यामुळे त्यांना भविष्यातलं नियोजन करणं हे खूप सोपी जाते आणि यातून जो काही नफा आहे, जो काही फायदा झालेला आहे तो त्यांना चांगल्या पद्धतीने कळतो आणि यातूनच भविष्यात समोरचं नियोजन काय करायचं आहे, कसं करायचं आहे हे या वहीमध्ये लिहून असल्यामुळे त्यांना चांगल्या प्रकारे कळतं. शेतकरी मित्रांनो, दिलीप काळे सांगतात की जेव्हा गुलाबाच्या शेतीचा हंगाम असतो त्यावेळेस देशातून विदेशातून गुलाबाच्या शेतीला मोठ्या प्रमाणात मागणी असते. अशा वेळेस विक्रीचे योग्य नियोजन करून ते मोठ्या प्रमाणात गुलाबाच्या शेतीतून नफा कमवतात. शेतकरी मित्रांनो, ते आजच्या घडीला गुलाबाच्या शेतीतून 8 ते 10 लाखाचा नफा कमवतात आणि आज त्यांच्यामुळे त्यांच्या गावातील लोकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, त्यांचा गुलाब देशाअंतर्गत दिल्ली, सुरत, वाराणसी, बडोदा, अहमदाबाद, राजकोट, गुवाहाटी, जम्मू काश्मीर, हैदराबाद, पटना, मुंबई तसेच पुणे इत्यादी ठिकाणी, इत्यादी मोठ्या शहरामध्ये त्यांचा गुलाब जातो. निर्यातीमध्ये विदेशामध्ये त्यांच्या फुलांना 15 ते 20 रुपयाचा दर मिळतो, तर देशांतर्गत त्यांच्या फुलांना 8 ते 9 रुपयाचा दर मिळतो. हा दर कमी जास्त प्रमाणात होत असतो. आज मी ज्यांचा व्हिडिओ घेऊन आलो होतो ते दिलीप गोपाळ काळे यांचा हा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि जितका जास्त होते तितकं शेअर करा. दिलीप काळे यांनी सिद्ध करून दाखवलं आहे की जमीन कमी जरी असेल पण तुम्ही योग्य पीक, योग्य नियोजन, योग्य पद्धतीने जर शेती तुम्ही सांभाळली तर तुम्ही शेतीतून लाखो रुपये कमवू शकता. हे दिलीप काळे यांनी सिद्ध करून दाखवलं आहे. आज ते वर्षाला 8 ते 10 लाखाचं उत्पन्न घेतात. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. धन्यवाद.